Satarkar दाबेली आणि स्प्रिंग पोटॅटो खायचा आहे झेडपी या ठिकाणी. स्टॉल नंबर 22 ज्योतिर्मय महोत्सव सातारा झेडपी या ठिकाणी. चला चला लवकर.
लावणी आपला सर्वांना जर डान्स करायचा असेल तर या व्यासपीठ
छोटे 10 रुपये.
सध्या उपस्थित.
इकडे बघा.
नमस्ते, कच्ची दाबेली खायची आहे, पोटॅटो स्प्रिंग रोल खायचा आहे, तर चला ना मग कुठे? ज्योतिर्मय महोत्सव 2024 शिवभोले कच्ची दाबेली आणि रॉयल स्प्रिंग रोल्स या ठिकाणी. भरपूर व्हरायटी आणि बरंच काही. तर चला लवकरच स्टॉल नंबर 22 ज्योतिर्मय महोत्सव सातारा झेडपी या ठिकाणी. चला चला लवकर.